नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आपली आहे शाबू तांदळाच्या वड्या. या झटपट होतात, कारण कशा ते आपल्याला शाबू तांदूळ भिजवत टाकायचे नाहीत, असेच आपल्याला ताबडतोब बनवायचे आहेत. तर ती रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. चला आता आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. तर मी तुम्हाला आज एक वेगळा पदार्थ करून दाखवणार आहे. शाबू तांदूळ आपल्याला भिजत पण नाही टाकायचे आहेत, हे कच्चेच घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव किलो तांदूळ घेतलेले, साबुदाणे घेतलेले आहेत. हे कसं कधी जर आपण विसरलो एखाद्या वेळेस, जॉबवाल्या बाया असतात किंवा आपल्या घरामध्ये कामातून मुलांच्या ज्या गडबडीमधून जर विसरलो भिजत टाकायला, तर हा झटपट आपला फराळ तयार होईल. असं मी एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ती तुमच्या संगाती मी आज शेअर करते. तर इथे मी पाव किलो हे तांदूळ घेतलेले आहेत साबुदाणे, आणि हे 3 बटाटे घेतलेले आहेत, मोठे साईजचे 3 बटाटे आहेत, कारण कसं आपल्याला बटाट्याचा वापर जरा जास्त करायचा आहे. आणि एक बटाटा मी असा चुरगळून घेतला आहे, कारण इथपर्यंत आपल्याला एवढा मऊ शिजवायचा आहे. आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि थोडी म्हणजे 3 मी मिरच्या घेतल्यात अशा कट करून बारीक, आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे, कारण ह्या पदार्थाला ह्याची चव मस्त अशी छान येते. तर आपल्याला हे साबुदाणे आहेत ना, ह्याचे आपल्याला असे आबडधोबड अशी भरट करून घ्यायची आहे. तर मी भरट करून घेते ह्याची मिक्सरवरती. तर हे बघा, ही मी भरट काढून घेतलेली अशी, हे असे आपल्याला आबडधोबड करून घ्यायचे. आता एक मी इथं परात घेतले, त्याच्यामध्ये हे टाकून घेते. चवीनुसार आपल्याला ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे बटाटे शिजून घेतलेत ना, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये बटाट्याचा थोडा जास्त वापर करायला पाहिजे. मी इथे 3 बटाटे घेतलेत, आधी मी 2च त्याच्यामध्ये टाकलेत. आणि इथं मी जिऱ्याचा किंवा कोथिंबीरीचा कसला वापर नाही केलेला आहे, कारण कोणाला उपासाला चालतं कोणाला नाही चालत. तर मी फक्त इथं मिरच्या अशा 3 कट करून घेतल्यात आणि हे थोडं अद्रक घेतले, आणि पण ह्या पदार्थाला छान चव येते. आणि हा शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे मी अर्धा कप घेतला होता आणि चांगले खरपूस भाजले आणि मग नंतरला त्याचा असा कूट करून घेतला आहे, तो त्याच्यात वापरते. आता हे आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा असा जसं आपण चपाती भाकरीला गोळा करतो ना, त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर ह्याला बटाटा जरा जास्त लागतो, तर मला लागला तर मी तो पण घेते याच्यामध्ये. सकाळच्या घाई गडबडीत आपण जर विसरलो तर हा पदार्थ पटकन होतो उपासासाठी फराळ.
होतं असं एखाद्या वेळेस कधी कधी नाही टाकलं भिजत. तर मला हा बटाटा लागणार आहे, हा पण पूर्ण, तो पण मी त्याच्यामध्ये घेते. आणि आता आपल्याला ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. तर पाव किलो जर तुम्ही हे शाबू तांदूळ घेतलं ना तर त्याला मोठ्या आकाराचे 3 बटाटे वापरा. तर हे बघा, हा आपला गोळा तयार झालेला आहे. ह्याला मी 2-3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. हा बघा, आता आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर ह्याचा मी गोळा करून घेते. असे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ह्याच्यात तुम्हाला जर कोथिंबीरीचा वापर करायचा असेल, जिराचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी इथं कसला वापर केलेला नाही, फक्त शेंगदाणे आणि मिरची आणि बटाटा आणि साबुदाणे ह्याचाच वापर केलेला आहे. तर इथे आपले 4 उंडे झालेले आहेत. हे बघा, आता मी हे लाटून घेणार आहे. आणि त्या लाटायसाठी पण मी हे शाबू तांदळाचंच पीठ करून घेतलेलं आहे. हे बघा, मिक्सरवरती जर लागलं तर त्याचा आपण वापर करायचा, कारण चिकाटलं तर. तर आपण आता लाटायला सुरुवात करूया. थोडं मी पीठ टाकून घेतलं आहे आणि ह्याच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत, शाबू तांदळाच्या वड्या. आता ह्याला जरी क्रॅक गेलं ना तरी पण काय टेन्शन नाही. तर हे बघा, इथं आपली चपाती लाटून झालेली आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे क्रॅक गेलेले आहेत, पण त्याचं काय टेन्शन नाही घ्यायचं, ते आपण असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे पीठ आपल्याला नंतर परत वापर करायचा आहे त्याचा. आणि ह्याच्या आता आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर मी थोड्या मोठ्या मोठ्याच कापते, तुम्हाला जशा आवडतील तशा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कापू शकता, वड्या ह्याच्या पाडू शकता. हे बघा, ही वडी तुम्ही बघू शकता. ह्या अशा वड्या आपल्याला ह्या सगळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्या थोड्या अजून एक ह्याच्या करते मी वड्या आणि मग तळून घेते. तर हे बघा, आपल्या ह्या वड्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. आता ही मी कट करून घेते आणि तेल पण तिकडं आपलं गरम झालेलं आहे. तर आता मी वड्या तळायला सुरुवात करते. आणि हे उरलेलं पीठ आहे ना कडा कापलेल्या, त्याच्या पण आपल्याला ह्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत.
हे बघा, आता तेल गरम झाले, मी वडी सोडून घेते. आणि ह्याला तेल आहे ना जास्त नाही ठेवायचं वडीला. आता वड्या मी कढईमध्ये टाकलेल्या आहेत, तर ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी वड्या ह्या ना खूप टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असतात ह्या वड्या. तुम्ही पण बनवून बघा. आता आपण शाबू तांदळाचे वेगळे वेगळे पदार्थ करतो, ह्या वड्यांची पण तुम्ही ट्राय करा एक दिवशी. तर चांगला सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हा झटकन होणारा पदार्थ पण आहे ना, तांदूळ न भिजवता उपवासाचा आपला फराळ तयार. तर ह्या बघा आपल्या वड्या इथे तळून झालेल्या आहेत. मी आता हे काढून घेते. हे बघा कशा कुरकुरीत पण मस्त झाल्यात आणि आतून एकदम मऊ. आणि आता दुसऱ्या आहेत त्या पण आपण अशाच तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. तर या बघा आपल्या वड्या इथं तयार झाल्या सगळ्या. मी आता गॅस बंद करून घेते आणि हे आता काढून घेते. तर हे बघा इथं आपल्या शाबू तांदळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम नरम. हे बघा, आणि हे तांदूळ न भिजवता आपण हे वड्या केलेल्या आहेत. आणि हे आता तुम्हाला जर चटणीबरोबर खायचे असले, शेंगदाणे चटणी, खोबऱ्याची चटणी, तरी तुम्ही त्याच्या संगाती खाऊ शकता उपासासाठी. नाहीतर मग हे गोड दही आहे ना, हे मी गोड दह्याची चव करणार आहे, तर तुम्ही ह्याच्या संगाती पण खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.